Sanej Ayurvedic food supplement and medicine. सोळा ऑगस्ट रोजी लिफ्ट मागून फिर्यादीस जबर दगडाने मारहाण करून सोन्याच्या दागिन्यांसह ऐवज लंपास केल्याप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडा विरोधी पथकाला आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गुंडा विरोधी पथकाने गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार भाजीपाला मार्केट पंचवटी रोड इथं एक पथक व दुसरे पथक नाशिक रोड रेल्वे स्टेशन इथं रवाना केले. त्यानुसार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक व पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत यांनी नाशिक रोड रेल्वे स्टेशन इथं सापळा लावून अनिल गौतम इंगळे, वयवर्ष बावीस, राहणार भाजीपाला मार्केट पंचवटी नाशिक, मूळ राहणार सिल्लोड औरंगाबाद, अभिषेक सुनील चौगुले, वयवर्ष चोवीस, राहणार अवधूतवाडी दिंडोरी रोड पंचवटी नाशिक या दोघांना रेल्वे स्टेशन परिसरातून शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यासंदर्भात चौकशी केली असता त्यांना मौजमजा करण्यासाठी पैशाची गरज असल्याने त्यांनी फिर्यादी यांना मारहाण करून त्यांची गाडी व मुद्देमाल घेऊन सिल्लोड जिल्हा औरंगाबाद इथं पळून गेले. या गुन्ह्यातील सिल्लोड जिल्हा औरंगाबाद येथे मुद्देमाल असल्याबाबत माहिती देऊन त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील तपासासाठी उपनगर पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी व त्यांच्या पथकानं बुद्धिकौशल्याचा वापर करून आरोपींना ताब्यात घेतले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रदीप चव्हाण, अशोक आघाव, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील अ, बोधलेनगर सिग्नलवर अ, दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी अ, रात्रीच्या वेळी फिर्यादी नामे अ, अँथोनी गॅब्रिएल साळवे, वय पासष्ट वर्षे, यांना दोन अनोळखी अज्ञात इसमांनी अ, लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने अडवून अ, फिर्यादी यांच्याकडील अ, चांदीची, अ, सोन्याची अंगठी, अ, तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ॲक्टिवा व इतर साहित्य असे बळजबरीने काढून अ, फिर्यादी यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक चोवीस, भारतीय न्यायसंहिता तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री अ, संदीप कर्णिक सर यांनी अ, आदेशित केले होते. त्यानुसार माननीय D C P crime Shri Prashant Bachhav sir व D E C P crime Shri Sandeep Mitke sir यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे हमालीचे काम करणारे इसम अभि व अनिल हे दोघे लाल रंगाच्या ॲक्टिवावर फिरत होते आणि त्यांची संशयास्पद वागणूक होती आणि त्यांची आणखी माहिती घेतली असता ते आज रोजी रात्री नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे आम्ही दोन पथके तयार केले. त्यामध्ये P S I Malang Gunjal, Suryavanshi, Pradeep Thackeray, Sunil Adke, Rajesh Rathod, Akshay Gangurde, Ganesh Bhagwat, Pravin Chavan, Ashok Agav, Nivrutti Mali आणि महिला अंमलदार सुवर्णा गायकवाड असे यांचे दोन पथकं बनवून आम्ही नाशिक रेल्वे स्टेशन व पंचवटी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे येथे सापळे लावला असता आरोपी नामे अनिल गौतम इंगळे वय बावीस वर्ष व अभिषेक सुनील चौगुले वय चोवीस वर्ष यांना नाशिक रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा म मौजमजेसाठी पैसे कमवण्याच्या हेतूने फिर्यादी यांना अडवून बळजबरीने सोन्या चांदीचे अंगठे काढून गाडी घेऊन औरंगाबाद सिल्लोड येथे पळून गेले असल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.